क्लिक केलं ना की तुम्हाला एक खाली मेन्यू येतो एक्सपोर्ट म्हणून, दिसला का? एक्सपोर्ट मेन्यू दिसला का? त्या एक्सपोर्ट वरती क्लिक करा, परत तीन कॉलम येणार आहेत. क्लिक केलात की तुम्हाला विचारणार save to Google Drive, save to email और सेव्ह टू this device. दिसलं सर्वांना? हो की नाही? ओके. तर याच्यामध्ये एक्सपोर्ट जेव्हा तुम्ही कमांड देता ना, तर हा तुमचा डेटा, म्हणजे तुम्ही जेवढ्या केसेस पीडीएफ करून ठेवलेल्या आहेत तुमच्या मोबाईलमध्ये, हा सर्व डेटा तो एक्सपोर्ट करतो तुमच्या गुगल ड्राईव्ह वरती किंवा तुमच्या मोबाईलवरती, की जेणेकरून तुमची फाईल पूर्णपणे सिक्युअर होते. जेवढ्या पण तुम्ही फिडिंग केलेल्या आहेत, जेवढे पण तुम्ही मॅटर त्याच्यात ऍड केले आहेत ना, ते गुगल ड्राईव्ह वरती स्टोअर होतात. उद्या तुमचा मोबाईल हरवला, टेन्शन नाहीये, नवीन मोबाईल घ्या आणि त्या गुगल ड्राईव्हला जाऊन लिंक द्या. तुम्ही जेवढ्या केसेस भरलेल्या आहेत त्या सर्व त्यात बघा बाजूला इम्पोर्ट कॉलम आहे, त्याच्याच बाजूला आहे. उद्या ती इम्पोर्ट कमांड द्याल तर तुमच्या जेवढ्या फाईल गेलेल्या होत्या त्या सर्व तुम्हाला परत भेटणार आहेत, की जेणेकरून आपल्याला सर्चिंगचा जो प्रश्न आहे तो तुमचा थांबतो. सापडला एक्सपोर्ट इम्पोर्ट? क्लिअर? असेच त्याच्यात अजून फायदे आहेत. केस सर्च करायला तुम्हाला सायटेशन्स वगैरे शोधायचे असतील तर तिथे सायटेशन पण. अजून क्लिअर झाला नाही वाटतं एक्सपोर्ट इम्पोर्ट? झाला एक्सपोर्ट इम्पोर्ट? पुढे जाऊ की नको? हा फक्त आपल्याला आपली सुविधा काळजी घ्यायची आणि सेम फीचर्स तुम्हाला या ई साईट वरती पण भेटणार आहे. जिथे आपण ऍक्च्युअल मध्ये फायलिंग करणार आहोत तिथे सुद्धा हे सर्व्हिस तुम्हाला दिली. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व केसेस तिथे, असं नाही की तुम्ही त्या कोर्टात दाखल करू शकत नाही. तुम्ही सर्वांनी बनवून ठेवली आहे. ओके, आता पीडीएफ ला ते म्हणतील की आम्हाला फक्त पीडीएफ चालत नाही, आम्हाला OCR मध्ये पाहिजे, बरोबर? मी तुम्हाला ट्रेनिंगच अशी देणार आहे की तुमचे जे प्रश्न आहेत ना, माझ्या ट्रेनिंग मध्येच पूर्ण कव्हर झाले पाहिजेत. मला माहिती आहे उद्या तुम्हाला प्रश्न काय, कारण तुम्ही दोन लाईन जरी बोललात माझ्याशी फोनवरती, मला माहित पडतं की माणूस कुठे अटकलाय म्हणून. तर उद्या तुम्हाला प्रत्येकाला प्रश्न येणार आहे OCR. भाऊसाहेब म्हणणार आहे आम्हाला OCR फॉर्मॅटमध्ये दिलेलं नाहीये, तुमची फाईल रिजेक्ट आहे. ओके, OCRचा फुल फॉर्म आहे ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्नायझर.
OCR दाखवतो. ऑप्टिमल कॅरेक्टर रिकग्नाइज म्हणजे प्रत्येक शब्द तो स्कॅन करतो, त्याच्यामध्ये कुठलं अक्षर आहे. तुम्ही नॉर्मली दिलेली असते ती इमेज असते, त्या इमेजला कन्वर्ट टू टेक्स्ट करतो तो. जी लँग्वेज असेल, मराठी असू द्या, हिंदी असू द्या, इंग्रजी असू द्या, गुजराती असू द्या, कुठली पण भाषा असू द्या, PDF तुम्ही वाचू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही OCR करता तर OCR मध्ये म्हणजे कुठल्या पानावरती कुठला शब्द आहे हे तुम्ही फाइंड आउट करू शकता आणि तेवढ्यासाठीच ती फाईल OCR फॉर्मॅटमध्ये दिली जाते. ते OCR कसं करायचं ते तुम्हाला मी आता दाखवतोय, लक्षात ठेवून बघा. सर्वात आधी ना OCR तुम्ही गुगलवरती गेलात, OCR PDF to OCR असं जरी शब्द टाईप केलात ना तुम्ही, PDF to OCR, तुम्ही हा शब्द जेव्हा टाईप करता PDF to OCR, तेव्हा तुम्हाला बऱ्याच साईट्स ओपन होतात. त्यातली एक सर्वात महत्त्वाची साईट आहे PDF24. दोन साईटची नावं सांगतोय, PDF24 आणि I love PDF. ह्या दोन साईट आहेत ज्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला तुमची जी PDF ची फाईल असते तिला OCR फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून देतात. फक्त तुम्हाला त्याच्यावरती कनेक्ट करून तुमची फाईल अपलोड करायची असते आणि ती OCR फॉर्मॅटमध्ये तुम्हाला चेंज करून देतात. ह्याच्यात अजून भरपूर फीचर्स आहेत, ते पण आपण थोड्याफार जाणून घेऊया की त्या फीचर्सचा आपल्याला पुढे फायदा कसा होणार आहे. PDF 24 मध्ये गेलं, जी मी फाईल PDF मध्ये कन्वर्ट करून ठेवली होती, म्हणजे PDF होती, प्रिंट कमांड दिल्यानंतर मी PDF बनवली होती. आपल्याला तीन चॉईस दिलेले आहेत. एक म्हणजे भाऊसाहेबांकडे जाऊन त्याची सही करून घ्यायची, पक्ष करायची किंवा नोटराईज करून घ्यायची, आणि अजून एक चॉईस आहे VC द्वारे त्याचं ओथ रेकॉर्डिंग करून घ्यायची. अशा प्रकारचे तीन चॉईस आहेत. त्याच्यातली ज्या कोर्टाची जी रिक्वायरमेंट असेल तुम्ही ती फुलफिल करून द्यायची आहे त्यांना. तर आता आपल्याला ती PDF file मी सिलेक्ट करतोय, नेट कनेक्ट करतायत. पण बऱ्याच प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला आज ना उद्या त्या प्रत्येक प्रश्न येणार आहे. कसं होणार आहे, तुमच्या कसे 20 MBच्या पुढे जर फाईल गेल्या आणि दोन फाईल तुम्हाला कनेक्ट करायच्या तर मर्ज PDF तुम्हाला वापरायला लागणार आहे. तुम्हाला पेज नंबरिंग जर बदलायचं तर इथं पेज नंबरिंग सॉफ्टवेअर दिलेलं आहे, इथं पेज नंबर पण करू शकता. तुम्हाला पर्टिक्युलर एका पानामध्ये काही बदल करायचे तर तुम्ही इथून ते चेंज करू शकता. कॉम्प्रेस, चेंज, एडिट सर्व प्रकारचे फीचर्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. आज ना उद्या तुम्हाला ते सर्व वापरायचे. सर्वात आधी तुम्हाला पहिले फेस करावं लागणार आहे ते OCR. आता OCR कसं करायचं लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवतोय.
हे मी सांगतोय, कोणाला कठीण जात आहे का? हात वर करा की मला समजत नाही म्हणून मी सांगायला तयार आहे. काही कठीण नाही. आता OCR मध्ये आपल्याला चेंज करायचं आहे. मी ती फाईल सिलेक्ट करतोय. चूज, तुमच्या मोबाईलमध्ये जे PDF file बनवलेली आहे ती सिलेक्ट करतोय, बाकी काही करत नाहीये. माझ्या लॅपटॉपमध्ये ती PDF फाईलमध्ये आहे फॉर्मॅटमध्ये, ती मी सिलेक्ट केली. PDF बघा इथे वर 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 दाखव, खाली कर, स्क्रीन कर खाली. हे बघा, PDF to OCR या साईटवरती दाखवते की आता काम काय चालू आहे, तर PDF फाईलला OCR फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायचं. मी ते डायरेक्ट तिथे एक स्क्रीन दिसली जी माझ्या कामाची होती, ज्याच्यावरती लिहिले होतं PDF to OCR. तर मी PDF to OCR वरती क्लिक करतोय. ही माझी फाईल टार्गेट पकडून मी ती फाईल दाखवली की माझ्या PC मध्ये ती फाईल कुठे आहे. त्या फाईलचं नाव मी त्यांना सिलेक्ट करून दाखवले की मला ही फाईल आहे, या फाईलला OCR फॉर्मॅटमध्ये करून द्या. आणि त्याच्यामध्ये लँग्वेज, आता आपल्याला त्याच्यात लँग्वेज ऍड करावं लागतं. काहीमध्ये इंग्रजी असतं, मराठी असतं, हिंदी असतं, ते सगळे शब्द असतात. ते सगळे तुमच्या ड्राफ्टिंगमध्ये किंवा तुम्ही जे डॉक्युमेंट जोडलेले आहेत, काही सर्टिफिकेट्स असतील, काही करारनामे असतील, सातबारे असतील, तर त्याच्यामध्ये जेवढ्या लँग्वेज वापरलेल्या आहेत त्या सर्व लँग्वेज तुम्ही सांगून टाका. म्हणजे उद्या मराठीमध्ये जरी शब्द शोधायचा असेल, मृत्यू आम्हाला शब्द शोधायचा तर मी मराठीमध्ये टाईप करेन मृत्यू, आणि मला ते शब्द कुठल्या पानावरती किती नंबरला आहे ते दाखवणार आहे. उद्या ते आपल्याला कोर्टाला पण दाखवायला बरं पडणार आहे. फाईल सिलेक्ट केली आणि स्टार्ट टू OCR केले. मला काहीच करावं लागत नाही, कॉम्प्युटर सगळं करतं, म्हणजे ऑनलाईन चालू आहे ते. तो स्वतःहून त्यांनी ती फाईल घेतली नाही आणि त्या फाईलला तो OCR फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करतो. बोला ना.
याच्यातनं दोन गोष्ट आहेत. First is privacy of your client data is going in the third party hands.
बरोबर. बरोबर, हे आधीच सांगितलं.
Secondly, after some period of time, it will not allow you to upload data. It will say the limit for the day is done. Like I Love PDF, you do two or three conversions and then it will say you to purchase the premium version. Can we not come up with something of ourselves? Why we are depending on third party apps?
त्याच्यासाठी मी तेच सांगितलं तुम्हाला, काही जर तुम्ही स्कॅनर घ्याल, चांगल्या पद्धतीचे जर तुम्ही स्कॅनर घ्याल तर ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ती सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. त्यांच्यामध्ये इनबिल्ट सॉफ्टवेअर असतं जे तुम्हाला डायरेक्टली OCR फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून देतात. PDF 24 जर वापरायला नाही भेटलं तर I love PDF दुसऱ्या सॉफ्टवेअरवरून तुम्ही जाऊ शकता. बऱ्याच प्रकारचे सॉफ्टवेअर आहेत जेणेकरून इथून नाही तिथून कुठून तरी आपल्याला फाईल कन्वर्ट करायची आणि अपलोड करायची.
We can develop our software of ourselves. Rather than purchasing the scanner, we can Develop the software of ourselves as they have developed.
Sir, 2 मिनिटं मी एक पॉईंट क्लिअर करतोय की मी मास्टर ट्रेनर आहे. की तुम्ही म्हणाल की मला सर्व काही ज्ञात आहे, असा प्रकार अजिबात नाही आहे. आम्हाला फक्त अर्धा एक तास ऑनलाईन ट्रेनिंग दिलं होतं जवळपास 2-3 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी. ओके. आणि आम्ही कसं टेक्नोसॅव्ही आहे. मी या फील्डमध्ये 93-94 पासून आहे. भारतामध्ये कॉम्प्युटर 87ला लॉन्च झाले होते आणि त्याच्यानंतर मी 94ला single button mouse Macintosh operate केलेला आहे. मी त्या फील्डमध्ये आज कंटिन्यू असू शकलो असतो, पण मी ती फील्ड सोडून या फील्डमध्ये, कारण हे नोबल प्रोफेशन आहे. इथं आपल्याला बरंच शिकायला भेटतं आणि स्काय is the limit आहे. प्रोफेशन खरंच खूप चांगलं आहे. तर याच्यामध्ये काही आहेत, काही फीचर्स आहेत की ज्याची उत्तर आमच्याकडे सुद्धा पण नाही आहे, पण ट्रायल अँड एरर काहीतरी मग प्रत्येकजण कुठे ना कुठे अटकतो. आजच्या तारखेला हा प्रश्न अनुत्तरित आहे की व्हिडिओ आणि PDF म्हणजे पेनड्राईव्हला एक्झिबिट कसं मारायचं, तर त्याच्याबद्दल पण त्यांनी गाईडलाईन दिलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच प्रश्न असे आहेत की ट्रायल अँड एरर तुम्हाला मी दाखवणार आहे की कुठे कुठे ते प्रश्न येतात, तुम्ही कुठे अडकू शकतात. मोस्टली ते कव्हर करणार आहे. ते सॉफ्टवेअर वगैरे मी आधीच सांगितलेलं, थर्ड पार्टी सॉफ्टवेअर आहेत ते, ते तुमचा डेटा तिकडे जाऊ शकतात. आणि ई फायलिंगमध्ये डायरेक्ट रूलमध्येच दिलेलं आहे. तुम्ही जर म्हणत असाल की माझी फाईल खूपच सेन्सिटिव्ह आहे, माझ्या पक्षकाराचं त्याच्यामध्ये प्रायव्हसीला धोका वगैरे येतो, तर तुम्ही तो चॉईस घेऊन कोर्टाला सांगू शकता की ही मी फाईल मला अपलोड करायची नाही आहे त्याच्यावरती, मला ही फिजिकलमध्ये करायची आहे. तर तुम्हाला व्यवस्थित अर्ज करावा लागेल. तो अर्ज ग्रांट झाल्यावरती मग तुम्ही ती फाईल फिजिकल, पण तुम्हाला व्यवस्थित त्याचं स्पष्टीकरण करावं लागेल की ते का मी फिजिकल देतोय. ओके, हे बघा, ही OCR फॉर्मॅटमध्ये ती फाईल बनून झालेली आहे. आता मी पुढे जर तो शब्द टाकतो, कुठलाही शब्द मी घेतला तर त्या पानावरती तो किती वेळा शब्द आहे तो मला दाखवतोय. पिक्चर थोडं क्लिअर. हे बघा, दिलीप शब्द मी किती वेळा टाकलाय पेपर, म्हणजे माझ्या डॉक्युमेंटेशनमध्ये हा शब्द किती वेळा तुम्हाला इथे दिसत असेल, जवळपास 8 वेळा तो दाखवतोय. कुठलाही शब्द असू द्या, म्हणजे उद्या जर मला सांगायचं की ही तारीख, कोर्ट मला विचारतं तुमची कॉज ऑफ डेथ कधी आहे, तारीख काय ते, तर तुम्ही फक्त तो शब्द टाईप करणार आणि तो डायरेक्टली मला त्या पानावरती घेऊन जातो तिकडे की जिथं तो शब्द आहे. की कसं कोर्टाचं पण काम वाचतं, नाही तर आपल्याला कसं ती पानं बदला शोधायला लागतात, त्याच्यात 1-2 मिनिटं जातात. पण इथे तो हे प्रश्न राहणार नाहीये, कारण तुम्ही डायरेक्टली फक्त मी टाईप केलं की 1982 साली ते मयत झालं, मी 1982 फक्त तिथे टाईप केलं तर डायरेक्ट तो 1982 मी किती वेळा रिपीट केलेला आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि हेच स्क्रीन पुढे साहेबांना पण दिसणार आहे की जेणेकरून तुमचा आणि त्यांचा सर्वांचा वेळ वाचणार आहे.
याच्यासाठी फक्त ती OCR फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट केली जाते. तुम्ही जर बघत असाल, आधीची PDF होती ना, त्याच्यामध्ये मी शोधू शकत नव्हतो की माझा शब्द कुठे आहे. मी टाईप केला तर मला भेटत नव्हतं, कारण ती ॲज अ इमेज होती, चित्र होतं ते आणि चित्रामध्ये काही शोधू शकत नव्हते. पण जेव्हा मी त्याला OCR केलं, ऑप्टिमल कॅरेक्टर रिकग्नाइज, प्रत्येक शब्दाला त्यांनी आयडेंटिफाईड केलं की हा शब्द कुठला आहे, A I, B I, C I, number आहे, फिगर आहे, काय, तो सगळं त्यांनी आयडेंटिफाईड केला आणि तो डेटा त्यांनी चेंज केला. म्हणून इथे वर मला बघा, ही इमेजेस आहे, पण त्यांनी त्याला OCR फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट केलं म्हणून तो कॉज हा शब्द मी आता इथे टाईप केलं, 8 वेळा दिसतोय मला, तो दिसू शकतो की जेणेकरून मी हा त्या कोर्टाला दाखवू शकतो. लक्षात आलं OCR चे फायदे? OCR एवढ्यासाठीच असतं की उद्या जेव्हा आपण कनेक्ट होतो आणि आपल्याला कुठला शब्द कोर्टाला दाखवायचा असतो, कुठली लाईन जर वापरायची असेल तर तुम्ही याच्यावरून कनेक्ट होऊन डायरेक्टली त्या शब्दावरती जाऊ शकता. करू शकत नाही, काही ऍड ऑन करू शकत नाही, जेणेकरून तुमची फाईल आहे जशी आहे तशीच दिसणार आहे. प्रत्येक पक्षकार असू दे, समोरचा वकील असू दे की साहेब असू दे, सर्वीकडे एकाच प्रकारची फाईल आणि एकच शब्द राहणार आहे.
यामध्ये कुठलीही चेंज करू शकत नाही PDF फाईलमध्ये, जरी OCR केली असेल तरी.
हो, मराठी मराठी पण ऐका, या सर्वांनी तुमचा खर्च उचललेला आहे. तुमचा सकाळचा नाश्ता, या हॉलची व्यवस्था, दुपारचं जेवण, पेन ड्राईव्ह, फोल्डर सर्व तुम्हाला त्यांनी स्पॉन्सर केले. आणि दर 6 महिन्यांनी हे प्रोग्राम होणार आहे, दर 6 महिन्यांनी. आमचं माझं मागे माझं लेक्चर झालं तर तुम्हाला माहित असेल, ऑगस्ट महिन्यात मी लेक्चर दिलं होतं. ऑगस्ट नंतर आपण आज आलेलो आहोत मार्चमध्ये परत लेक्चर दर 6 महिन्यात, कारण नवीन नवीन याच्यात खूप फीचर्स ऍड ऑन आहेत. हे ETC 7 आहे, ठाण्याला मला ETC 12 पण लेक्चर द्यायचं आहे. हे बघा वय, मी बघा मॅडमने विचारलं होतं मराठी पण दिसतं का, कोणी विचारलं होतं? मराठी विचारलं होतं ना? हे बघा मराठीमध्ये आलेलं आहे. मी वय मराठीत लिहिलं शब्द आणि इथं मराठी येत नाही, चालत नाही. मराठी कसं टायपिंग करायचं ते पण मी तुम्हाला शिकवणार. उद्या म्हणाल साहेब मला मराठी येत नाही, पक्षकाराचा पत्ता मी मराठीत लिहू शकत नाही, चालणार नाही, त्याला पण शॉर्टकट आहे आणि त्याच्यात पण काय होतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा वय शब्द टाकला तर त्यांनी मला दाखवलं 11 वेळा तो वय शब्द मी आज ना उद्या तुम्हाला सर्वांना ते software वापरायचे.
Acrobat reader, PDF reader option, त्याच्यामध्ये highlight,
त्याच्यामध्ये भरपूर features आहेत. व्हॉइस नोट पण देऊ शकता तुम्ही त्याला, किंवा एखादा त्याला सपोर्टिंग जजमेंट, की मी जस्ट तिथे क्लिक केलं, एक मी क्लिक केलं आणि सांगितलं की सर हे पानावरती इथे असं लिहिलंय, तो डायरेक्ट ॲक्रोबॅट रीडर त्या पेजला क्लिक केल्यावरती तो पुढे घेऊन जाईल.
underline, supporting judgement.
पण हे सर्व पुढे ॲडव्हान्स ट्रेनिंगमध्ये जसे तुमचे सेशन्स पुढे होत जातील ना तस तसं ते ॲड ऑन होत जाणार आहे. हे मला माहित आहे की इथं काही बिगिनर्स आहेत, काही मिडल आहेत आणि काही ॲडव्हान्स ट्रेनिंग घेण्यासाठी वकील आलेले आहेत. तर मोस्टली मी सगळ्यांना कव्हर अप करण्याचा प्रयत्न करतो, पण कसं असतं एकदम ॲडव्हान्स लेवलचा जर प्रश्न विचारलात तुम्ही, जो बिगिनर असतो तो बघत जातो, म्हणजे तो डायरेक्ट बाहेरच जातो. तर शक्यतो आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी मी सोप्या भाषेतच तुम्हाला सांगतोय.
हे बघा, अर्जदार मराठी असू दे, हिंदी असू दे, इंग्रजी, गुजराती, कुठलीही भारतातली भाषा असू दे, ती OCR मध्ये फॉर्मॅटमध्ये चेंज होऊन हायलाइट करून दाखवू शकता की इथे असे असे शब्द आहेत.
कुठलीही भाषा चेंज करू शकतो.
Okay, PDF OCR clear? Clear?